मला नका दाखवू.
आता आहे ना हे चिकन फ्राय करणार आहेत आणि जरा वेगळ्या मेथडने करतात ते. तर वहिनी आहेत ना जाळीमध्ये काढतात बघा. वा, हे बघा गावची बोरं, मगाशी दाखवलं ना तुम्हाला.
फुटला येतो.
हा पिकला, हा कापू शकतो आहे ना.
पहिला हिरवा दाखव.
हा असू दे, हिरवा पण बघूया. हा बघा बाजूला करांदा आहे. हा बघा जो मामाने मगाशी जो पपई काढले ना, आणि या बिया दादा आहे ना आता पराग दादा नारळ मलाई टाईप आहे थोडा. चला आपण खाऊया.
तापून आले असतील ना.
नमस्कार मंडळी, Mr. and Mrs. Sakharkar मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर आज तर पनवेलपासून आहे ना मला वाटतं 4 ते 5 स्टेशन पडतात. आम्ही संध्याकाळी 8:30ची गाडी, 8:45ची गाडी पकडली होती. मामाच्या माझ्या 2 मुली होत्या सोबत आणि मी म्हणजे तिघंजण. हे बघा यांची इकडे फोटोग्राफी चालू आहे. ही एक प्रांजलला तर तुम्ही ओळखत असाल आणि प्रणाली इकडे. आम्ही मलंगगडाचा छान असा ब्लॉग टाकला होता ना, तिकडे पण या दोघी होत्या आणि हा पण आहे तर असा मुलगा दर्पण आहे ना. तर आता बघूया आपण आजच्या ब्लॉगमध्ये काय काय बघायला मिळतंय. आणि हे बघा गावाला आल्यानंतर ना अशी चुलीवर पाणी तापवायची पद्धत अजून बरेच ठिकाणी चालू आहे आणि ह्याच्यामध्ये आपला गॅस पण वाचतो. तर हे बघा हे ना झाडपाला टाकलाय, काय ह्याला कडुलिंब, कडुलिंब.
कडुलिंब.
सगळ्यांच्या आंघोळ्या आम्ही ह्या कडुलिंबानेच केल्यात. म्हणजे गाव ठिकाणी सर्रास बघायला मिळत नाही, पण इकडे आहे बाजूला म्हणून टाकलंय.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
तर हा मावशीचं घर आहे बघा, गावाला आलोय. म्हणजे आमच्यासाठी हे गावच आहे, जरी पनवेलपासून जवळ असलं तरी. सकाळ सकाळ बघा मस्त सूर्यकिरण. आणि काल आहे ना हळदी कुंकू होता, त्याच्यामुळे बघा मस्तपैकी अशी रांगोळी काढली मोठी. आजूबाजूला बघू शकता बघा जास्वंदीची झाडे आहेत. त्यानंतर ह्याचे ना गजरे पण बनवतात. बरंच काय काय दाखवण्यासारखं. झिपरी, या झाडाला झिपरी बोलतात, झिपरी आमच्या पण घरी होतं गावी. आणि अजून फणस आहे, फणस पण दाखवतो. छोटे छोटे फणस त्याला आलेत. बाग आहे बाजूला छोटीशी, तुम्हाला दाखवतो बघा. तर इकडे बघा हे आहे ना सायकलांमध्ये सगळे फणस ह्याच्यावरचे पडले होते, हे बघा. आणि हे आहे ना बघा 2-3 छोटे छोटे फणस आले. याला ना कोयरी बोलतात. जरा छोटे जर आपण काढले ना भाजी बनवण्यासाठी, हे बघा हे जरा कडक आहे, तर ह्याची आहे ना कोयरीची भाजी बनतात आणि भाजी पण खूप छान लागते. आणि अजून आहे ना इकडे नारळाची पण झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, केळी आहेत, छोटे छोटे केळी पण आले त्याच्यावरती. बघूया आपण.
हे बघा इकडे ना केळी पण आहेत थोडीशी. हे इथे ना केळी कच्ची आहेत ती आता. ती काढल्यानंतर ना कधी कधी चुना लावून पण पिकवतात. हा बघा पिकले दोन, बघू शकता. हा पिकला, हा कापू शकतो आहे ना, आणि हा थोडा कच्चा आहे, ह्याला अजून ठेवायला लागेल. हे बघा अजून बरेचसे. थोडंसं ना मामांच्या मुलीबरोबर आणि या दादाचा मुलगा आहे, हा मुंबईला असतो. भाऊ तू नाव सांग. दर्पण. काय पूर्ण नाव?
दर्पण पराग घरत.
हा दादाचा मुलगा मुंबईला असतो, पण आता गावी असता तुम्ही? गावी आलात आता?
हा.
इकडेच राहता ना? खूप दिवस झाले. किती दिवस झाले इकडे आलेला?
काल परवाच आलो.
परवाच आलात?
हा.
म्हणजे ह्या प्रोग्रामसाठी आलात का ह्याच्या हळदी कुंकूच्या आणि असं सुट्टीमध्ये?
हा.
ठीक आहे. अय्या आणि प्रांजलची फोटोग्राफी चालू आहे. हां हां, क्लोजअप फोटो आहे ना. हे फोटोग्राफर आहेत प्रणाली. गावाला आल्यानंतर काय मजा, सागराचा आनंद गगनात मावेना आहे ना ग.
उभी राहते आता इथे. हो. हो. दे फोन.
आणि यांचीच फरमाईश होती की इकडे खूप दिवस यायचं मावशीचं घर बघायला.
याच्यामध्ये पण काढू.
मावशीचं ना खूप मोठा कंपाऊंड आहे घरापासून बघा, खूप वर्षापूर्वीची जागा होती, त्यामुळे ना मस्त आईस्पेस घर बांधता आले. हा गेट आहे मेन, आणि रात्रीचा पूर्ण आम्ही बंद करतो आणि सगळी वाडी तुम्हाला दाखवतोच आजूबाजूला. नारळीची झाडं आहेत जास्त, आणि नारळ आणि काजू आहे, त्यानंतर माड वगैरे आहेत, नारळाची झाडं आहेत थोडीफार. ह्या घराचा एंट्रन्स आहे. चला आता आतमध्ये. तर चला जरासं आहे ना जेवणाला अजून वेळ आहे, तर त्यामुळे सकाळचा आम्ही फेरफटका मारायला आलो आहे ना. आता आमचा छोटू मीटर झाला आहे, दादाचा मुलगा आहे हा. काय शेअर करते? चालत थोडे थोडे पुढं आल्यानंतर मला ना बोराचं झाड भेटले बघा, खाली पडले होते, कच्ची आहेत थोडी. बघा तुम्हाला दिसतात का पडलेली? कच्चीच पडतायत ग. नाही मजा नाही. चला हा असू दे, हिरवा पण बघूया.
पहिला हिरवा दाखव.
हा बघा बाजूला करांदा, याला करांदा बोलतात. थोडे काटे काटे असं ना फणसासारखे तो प्रकार आहे. आणि आतून बघा असा दिसतो. आता आपण खाणार आहोत, बघा कशी चव आहे. तेव्हा कच्चा पण, हा हा कच्चा बघा, हा आहे ना, हा भाजलेला आहे. असं गाव ठिकाणी कंदमुळे पहिले पूर्व लोक खायची ना, हा त्या प्रकारचा प्रकार आहे. आता आपण हे खाऊन बघूया कसं आहे. ना बघा जो मामाने मागा तुझा पपई काढे ना, आणि या बिया बघा किती आहेत, तो कापलाय आता, ताई वगैरे खातायत.
आतमध्ये काळे झालेले आहेत. हा झाले, तो काय खराब आहे.
वा. तर दादा आहे ना आता पराग दादा नारळ काढतोय. वा, हा बघा खाली पडला, दोन पडले, हा एक इथे आणि एक तिकडे गेला. हा मावशीचा मुलगा आहे दादा, 2 नंबर, एक मोठी ताई आणि हा 2 नंबर दादा. आमच्या आधी पाडतोय, शाळे असतील बहुतेक, बघूया नंतर तुम्हाला दाखवतो. बस बस 3 बस सध्या मामाने काढलेत ना, बघूया आपण.
पाडलेत अगोदर दोन पाडले ना. हे घे बाबू, घे पाठी घे.
आमच्या आधी काढलेत शाळी. चल घेऊन ये.
चला आता मशीनने बघा, नारळ सोलायची मशीन आहे बनवलेली आहे, हे इझी पडतं असं सोलायला.
पप्पा मी
काका नारळ आहेत का शाळी आहेत? नारळ आहे, शाळी पण आहेत ना?
शाळा आहे तेव्हा सोडलेले.
हे बघा असं इझी पडतं. तर कोयतीनं आपल्याला खूप वेळ लागतो. मस्त. वा, तू पण शिकला वाटतं इकडे येऊन काय रे? वा बघा 2-3 मिनिटामध्ये नारळ सोलून होतो या मशीनने, आहे ना? हे बघू शकता, हे 2 पट्टे आहेत ना असे वेल्डिंग मारलेले आहेत आणि याला एक दांडी आहे, ही हँडल बनवलं आहे. हे बघा ह्याच्यामध्ये टाकलं ना की असं हे असं केल्यानंतर ते ओपन होतं.
पहिली बादली आण ना पाणी घ्यायला.
ठीक आहे. शाळाचं पाणी बघा हे आता फोडले आपण नारळ, बघूया पाणी.
माडी दिला.
मला टाईप आहे थोडा. चला आपण खाऊया.
तापून आले असतील ना? हो. तापलं असेल वरचा टीव्ही.
शाळा खायला
नाही काय
गोड आहे खूप छान. फुटला का? ह्याच्यात बघूया आता काय निघते, नारळ आहे की शाळा आहे.
तो शाळा आहे ना, त्याच्यामुळे तो
आहे पाणी खूप आहे.
अच्छा.
बघा 2-3 नारळ फोडले आणि ना झाडावर सुकलेला नारळ आहे एक, आणि आपण पाणी प्यायलो 1-2 नारळामधलं.
पाहिजे.
ठीक आहे. हा ये पाळण्यात बसले. आता आहे ना हे चिकन फ्राय करणार आहेत आणि जरा वेगळ्या मेथडने करतात.
आलं लसूण पेस्ट,
हे बेसनमध्ये बनवणार आहेत मग
आरारोट आहे त्याच्यात, आरारोट आणि मैदा.
आरारोट मीन्स मक्याचं पीठ आणि मैदा, आणि याला लाव
मैदा. आणि ह्याला लावलेलं आहे आलं, लसूण, मिरची आणि सॉसेस टाकले त्याच्यात, chilli sauce, soya sauce आणि नाही हिरवी आपलं हिरवा असतो ना, हिरवा केचप, तो एक हा, आणि मॅग्नेट केलेलं आहे आणि हे फ्राय.
chilli sauce, हां हां केचप तो पण टाकलाय. आणि इकडे फ्राय करायला ठेवले. आणि बघा आता हे फ्राय करायला इकडे ठेवलेलं आहे आणि आपण सेकंड टाइम टाकताना तुम्हाला दाखवतो बघा. म्हणजे चिकन फ्रायच झालं ना. तर वहिनी आहेत ना जाळीमध्ये काढतात बघा. आपल्याला कांदा भजीसारखे दिसतील पण आहे ना, हे कांदा भजी नाही आहे, चिकनची भजी आहे. मस्त स्मेल पण छान येतोय, आपण खाऊन बघणार आहोत कसे आहेत.
अरे घेतलं.
वा हे बघा गावची बोरं, मगाशी दाखवलं ना तुम्हाला, ती आहे ती.
बाबा आपला
वा घे घे खा.
हो मी आणते. हाय.
हाय.
चांगले आहेत.
कोंबडे पण आहेत. आपण कोंबडे ना आज कापलेत, आज बाहेरून आणले चिकन. वा मस्त आहेत, डौलदार. हे या नाही तुम्हाला कापत, पाळतायत लगेच. ताई सगळे घरातलेच आहेत ना? चला पहिले दीदीला सोड, दादा आहे ना दीदीला सोडायला चाललाय पहिला, नंतर आम्ही जाणार त्याच गाडीने. चला बाय. त्याच गाडीने आम्ही मुंबईला पण जाणार आहे.
चला चला हा.
Bye bye. काय होत?